पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. ओम श्री गणेशाय नमः. ओम निवृत्तीनाथाय ज्ञानेश्वर माऊली सोपानदेवाय मुक्तमाता नमो नमः. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सु युत्सवः मामकाः पांडवाश्रैव च किम कुर्वत संजय. संजय, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे युयुत्सव हा समवेताः मामकाः पांडवाः एव च किम अकुर्वत. भावार्थ, हे संजय, धर्मभूमी कुरुक्षेत्रामध्ये एकत्रित झालेल्या आणि युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या व पांडूच्या पुत्रांनी काय केले? संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानिकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुप संगम्य राजा वचनं ब्रवीत. पश्यैतां पांडुपुत्राणामाचार्य आमतिं चमुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येन धीमता. हे संजय, धर्मभूमी कुरुक्षेत्रामध्ये एकत्रित झालेल्या आणि युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या व पांडूच्या पुत्राने काय केले? तदा आ संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानिकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचन ब्रवीत. पश्येतां पांडुपुत्राणामाचार्य महतीं च मुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येन धीमता. तदा पांडवानिकं व्यूढं दृष्ट्वा तु राजा दुर्योधन आचार्य उपसंगम्य वचनम अब्रवीत. आचार्य तव आ धीमता शिष्येन द्रुपदपुत्रेण व्यूढां यतां पांडुपुत्राणां महतीं च मुं पश्य. संजय म्हणाला, त्यावेळी पांडवांचे सैन्य व्यूहाच्या आकाराने उभे राहिलेले पाहून द्रोणाचार्याजवळ जाऊन राजा दुर्योधन त्यांना म्हणाला, अहो आचार्य, आपला बुद्धिमान शिष्य जो द्रुपदाचा पुत्र धृष्टद्युम्न आहे, त्याने पांडवांच्या महान सेनेची केलेली व्यूहरचना पहा. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि आयुधानो विराट श्रवच द्रुपद श्रवच मारतः. अत्र युधि भीमार्जुन समाशुराः महेश्वासा युधानः विराटः च मारतः द्रुपदः. येथे युद्धात महाधनुर्धारी भीम व अर्जुन यासारखे अनेक शूरवीर आहेत. युयुधान आणि विराट त्याचप्रमाणे पराक्रमी द्रुपद राजा आहे. आ धृष्टकेतु श्रेष्ठकीतानः काशीराजश्रवच वीर्यवान आ पुरुजित कुंती भोजश्रवच शैब्यश्रवच नरपुंगवः आयुधामन्यश्रवच आ विक्रांत उत्तमौजाश्रवच वीर्यवान सौभद्रो द्रोणदेयाश्रवच सर्व एव महारथा. धृष्टकेतू, चेकितान हा धृष्टकेतुः चेकितानः वीर्यवान काशीराज च पुरुजित कुंतीभोज च नरपुंगव शैब्य च आविक्रांतायो युधामन्यु च वीर्यवान उत्तम मौजाः च सौभद्रः द्रौपदेयाः च सर्वे यम महारथा सन्ति. धृष्टकेतू, चेकितान, बलशाली काशीराज, पुरुजित, कुंतीभोज, नरश्रेष्ठ, शैब्य, पराक्रमी, युधामन्यू, शक्तिशाली, उत्तमौजा, सुभद्रापुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे पाच पुत्र हे सर्वच महारथी आहेत. अस्माकं तो विशिष्टाये तान्निबोध द्विजोत्तम. आ नायका मम सैन्यस्य संज्ञार्थ तान् ब्रवीमि ते. भवान् भीष्मश्रवच कर्णश्रवच कृपश्रवच समेति जयः अश्वत्थामा विकर्णश्व आसौदत्तिस्तथैव च द्विजोत्तमः. अस्माकमे विशिष्टाः मम सैन्यस्य नायकाः तानं ते संज्ञार्थ ब्रवीमि तान निबोध. भगवान भीष्मः च कर्णः च समितिञ्जय हा कृपः च अश्वत्थामा च विकर्णः च सोमदत्ते तथा एव च. हे द्विजश्रेष्ठा, आता आपल्या सैन्यातील जे प्रमुख सेनापती आहेत त्यांची नावे आपल्या माहितीसाठी सांगतो, तरी श्रवण करावे. स्वतः भीष्माचार्य, कर्ण, सदैव विजयो असे कृपाचार्य, अश्वत्थमाता अश्वत्थामा, विकर्ण आणि युद्ध जेता सोमदत्ताचा पुत्र भूरिश्रवा हे आहेत. अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नाशाशस्त्र प्रहरणाः सर्वे युद्ध विशारदाः.
अन्येच मदर्थे व्यक्ती जीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्व युद्ध विशारदाः शूराः आबहवः सन्ति. याशिवाय अनेक महावीर आहेत जे माझ्यासाठी प्राणांचे बलिदान देण्यास तयार आहेत. त्यांच्याजवळ विविध प्रकारचे शस्त्रास्त्रे आहेत आणि ते सर्व युद्ध कलेमध्ये निपुण आहेत. आ अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितम् अपर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमाभिरक्षितम्. तत अकस्माकम् अपर्याप्तं बलं भीष्माभिरक्षितम् आ एतेषां तु इदं पर्याप्तं बलं भीमाभिरक्षितं. हा, आमचे सैन्य अमर्यादित असून तिचे भीष्मांनी रक्षण केले आहे आणि पांडवांचे सैन्य मर्यादित असून तिचे रक्षण भीमाने केले आहे. अयनेषु च सर्वेषु यथा भागम भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. हि सर्वेषु अयनेषु यथागमवस्थिताः भवन्तः सर्व एवं भीष्म एव अभिरक्षन्तु. म्हणून सर्व प्रवेश मार्गावर आपापल्या नेमलेल्या जागी उभ्या असलेल्या आपण सर्वांनी भीष्माचार्याचे रक्षण करावे. हा तश्च संजनय पन्नर्ष कुरु वृद्धः पितामहः सिंहनादम आविनोध्योच्चैः शंख दद्मौ प्रतापवान. दुर्योधनाच्या हृदयात हर्ष निर्माण करणारे, कौरवात वडील असलेले आणि महापराक्रमी आजोबा भीष्म यांनी मोठ्याने सिंहा समान गर्जना केली आणि शंखनिनाद केला. आ ततः शंकाश्रवच आभेर्यश्रवच पनवानक गोमुखाः सशैवाभ्यहंत स शब्दस्तुमुलो अभवत. आततः सैनिकेः शङ्काः भैर्यः पणवानक गोमुखाः च सहसा एव अभ्यहन्त्यन्त सहा शब्द तुमलः अभवत. त्यानंतर इतर शूरवीराने शंख, नगारे, ढोल, मृदुंग, गोमुख ही रणवाद्ये एकदम वाजवली. त्यांचा अतिशय भयानक असा नाद उत्पन्न झाला. आ ततः तथा सैनिकेः शङ्काः भैर्यः पणवानक गोमुखाः च सहसा एव अभ्यन्यन्त सहा शब्द तुमुलः अभवत. त्यानंतर इतर शूरवीरांनी शंख, नगारे, ढोल, मृदुंग, गोमुखी रणवाद्ये एकदम वाजवली. त्यांचा अतिशय भयानक असा नाद उत्पन्न झाला. आ तथा शैतैर् ये युक्ते आमति चंदने स्थितो आ माधवः पांडव श्रेव चव दिव्यो शंखो प्रद प्रदधुमतो. आपाचजन्यं हृषीकेशो देवदत्तं धनंजयः पौण्ड्रो दद्मौ महाशंख भीमकर्मा वृकोदरः. अनंत विजयं राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः स देवश्रवच सुदोषमणि पुष्पको. ततः ततः श्वेतेः आ हयेह युक्ते महति चन्दने स्थितो आ माधवः पाण्डवः च एव दिव्यो शङ्को प्रदध्मतो. हृषीकेशः पाण्डव हा आपाचजन्यं शङ्खं दद्मौ हा धनञ्जयः देवदत्तं शङ्खं दद्मौ भीमकर्मा वृकोदरः पौण्ड्रो महाशङ्खं च ददमौ कुन्तीपुत्रः राजा युधिष्ठिरः अनंत विजयम नकुल मादे नकुल सहदेव च आ सुघोषमणी पुष्पक. त्यानंतर पांढरे शुभ्र घोडे जोडलेल्या उत्तम मोठ्या रथात बसलेले श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी दिव्य शंख वाजविले. श्रीकृष्णाने पांचजन्य आणि अर्जुनाने देवदत्त नावाचा शंख वाजविला. अचाट कर्म करणाऱ्या भीमाने पौंड्र नावाचा मोठा शंख वाजविला. कुंतीचा ज्येष्ठ पुत्र युधिष्ठिर याने अनंत विजय आणि नकुल व सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नावाचे शंख वाजविले. आ काशश्रवच परमेश्वासः शिखंडी च महारथः धृष्टद्युम्नो विराट श्रवच सात्यकी श्रवचा पराजितः द्रुपदो द्रौपदेया श्रवच सर्वशः पृथ्वी विपते सौभद्रश्रवच महाभावो शंकान्धं मोहा पृथक पृथक सह घोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत नमश्रवच पृथ्वी चैव तुमलो व्यनो नादयन. परमेश्वासः काशय काश्यः च महारथ हा शिखंडी च धृष्टद्युम्न च विराट च हा अपराजितः सात्यकी हा च द्रुपद द्रौपदेया च महाबाहो हा सौभद्र हा च सर्वश हा पृथक पृथक शंखानु दद्मुहा नभ च पृथिवीं पृथिवीं च व्यनो नादयन सह तुमुल हा घोष धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत एव. हे राजा, महाधनुर्धर काशीराज, महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न तसेच विराट राजा, अजिंक्य असा सात्यकी, द्रुपद राजा आणि द्रौपदीचे पाच पुत्र, सुभद्रेचा महाशक्तिशाली पुत्र अभिमन्यू या सर्वांनी आपापले वेगवेगळे शंख वाजविले. त्या भयंकर अशा तुंबळ ध्वनीने आकाश व पृथ्वी दणाणून गेली. त्यामुळे धृतराष्ट्राच्या पुत्रांचे हृदय विदीर्ण झाले. आ अत व्यवस्थिता दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पांडवः. अथ धार्तराष्ट्रान् अव्यवस व्यवस्थितान् दृष्टवान् शस्त्रसम्पाते प्रवृत्ते आसति कपिध्वजः पांडवा धनुः उद्यमः. धृतराष्ट्राचे पुत्र युद्धासाठी सुसज्ज झालेले पाहून एकमेकावर शस्त्र चालविण्याचा प्रसंग प्राप्त झाला. त्यावेळी ज्याच्या ध्वजावरती मारुती आहे अशा अर्जुनाने युद्धासाठी आपले धनुष्य हाती धरले. हृषीकेशं तदा वाक्यमिदमाह महीपते. अर्जुन उवाच आसेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मे अच्युता. महीपते तदा हृषीकेशम् इदं वाक्यम् आह अच्युत मे रथम् उभयोः सेनयोः मध्ये स्थापय. हे राजा, त्यावेळी अर्जुन श्रीकृष्णच म्हणाला, माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी नेऊन उभा करावा. आ यावदेता निरीक्षे अहं योद्धो कामानव कामानवस्थितानं कैर्मया सह योद्धव्यमस्मिन् रणसमुद्यमे. योत्स्यमानान्वेक्षे अहं च यते अत्र समागताः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेय दुर्बुद्धेर्युद्धे प्रियचिकीर्षवः. यावतहं योद्धुकामानं अवस्थितान् एतान् निरीक्षे मया च अस्मिन् रणसमुद्यमे कैः सह योद्धव्यम्. आतथा दुर्बुद्धेः धार्तराष्ट्रस्य युद्धे प्रियचिकीर्षवः एयते अत्र समागताः तानं योत्सये योत्स्य मानान अवेक्षी. युद्ध करण्यासाठी उभे असलेल्यांचे मी निरीक्षण करतो आणि मला कोणाबरोबर युद्ध करायचे आहे ते पाहतो. दुर्बुद्धी असणाऱ्या दुर्योधनाला यश मिळावे या हेतूने जे योद्धे आले आहेत त्यांना मी पाहतो. आ संजय उवाच एव मुक्तो आ एव मुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत आसेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. भीष्मद्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्येतान् समवेतान् कुरूनिति. तत्रापश्य स्थितान् पार्थ पितॄनथ पितामहान् आचार्यान् मा तुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्र पौत्रान् स आखिस्तथा आशशुरान् सुहृद शैव सेनयोरुभयोरपि आतान् समीक्ष्य स कौन्तेय सर्वान्.